फ्रेंड, जॉब बाय स्टडी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट देणार आहोत. जे अपडेट असणार आहे ते महाराष्ट्रातील भरतीसाठी असणार आहे. आपण बघू शकता, नागपूर महानगरपालिकेमध्ये जी भरती निघाली होती, आपण बघू शकता इथं नागपूर महानगरपालिकेमध्ये जी भरती निघाली होती 174 जागांसाठी, त्याचे हॉल तिकीट आता जाहीर झालेले आहे. आपण बघू शकता, त्याबद्दल हे अपडेट असणार आहे. आणि हॉल तिकीट आपल्याला कसं काढायचं आहे, कसं चेक करायचं आहे, त्याची डिटेलमध्ये माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आपण बघू शकता, जे पोस्ट आहे ते इथं दिलेले आहेत. त्याची जी भरती निघाली ते आपण बघू शकता. खाली पण ही महानगरपालिकेमध्ये, नागपूर महानगरपालिकेमध्ये जी भरती निघाली होती, आपण बघू शकता, नागपूर महानगरपालिकेमध्ये 174 जागांसाठी जी भरती निघाली होती त्याची परीक्षा इथं जाहीर झालेली आहे. परीक्षा इथं डेट दिलेली आहे. आपण बघू शकता, 7 आणि 8 ऑक्टोबरपासून असणार आहे पेपर, आपण बघू शकता. आणि इथं वेळापत्रक दिलेलं आहे, याचं लिंकसुद्धा आपल्याला भेटणार आहे. आणि आपण बघू शकता, प्रवेशपत्र 1 ऑक्टोबर 2025पासून चालू होणार आहे आणि ते आपल्याला कसं चेक करायचं आहे त्याचीसुद्धा इथं अपडेट दिलेली आहे. तर आपण ती अपडेटसुद्धा बघणार आहोत. तर त्याच्याबद्दल आपण इथं सगळे माहिती बघणार आहोत. आपण बघू शकता, तर आपल्याला ते अपडेट कसं चेक करायचं आहे आणि आपलं प्रवेश प्रमाणपत्र कसं काढायचं आहे. आपण बघू शकता, प्रवेशपत्र प्रमाणपत्र 1 ऑक्टोबरपासून 2026-25पासून चालू होणार आहे. आपण बघू शकता, 1 ऑक्टोबर 2025पासून. तर आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे, याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. आणि आपण बघू शकता, इथं चेक करायचं आहे. आपण बघू शकता, चेक here केल्यानंतर आपल्याला ह्या पेजवर आपल्याला ओपन होईल. आपण बघू शकता, हा पेज, याच्यावर आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आपल्याला. आपण बघू शकता, इथं याच्यावर आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड एंटर करायचा आहे आणि हा कॅप्चा एंटर केल्यानंतर लॉग इन आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर आपलं प्रवेश प्रमाणपत्र आपल्याला दिसणार आहे आणि आपला पेपर कधी होणार आहे हे सगळे काही डिटेलमध्ये माहिती आपल्याला कळणार आहे. तर अशा प्रकारे आपण आपलं प्रवेश प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतो आणि आपण बघू शकता. आणि अधिकची माहिती आपल्याला जर लागत असेल तर कमेंट करा, मी आपल्याला नक्कीच याचं रिप्लाय देईन. आणि आपण बघू शकता, चेक करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे आपण अप्लाय म्हणजे करू शकतो, आपला ॲडमिट कार्ड काढू शकतो. काही जर प्रॉब्लेम आला तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.